नमस्ते सचिनभाऊ, माझं नाव रुपेश पवार. आपण जो rojeknavinvishay हा जो सोशल मीडियावरती जो विषय चालू केलेला आहे तो अतिशय चांगला आहे. त्याचा परिणाम आपण बघतोच आहोत. तर या विषयाला अनुषंगानं माझा एक असा विषय होता की आपले जे कायद्याचे रक्षणकर्ते आहेत पोलीस, तर यांना बघितल्यानंतर किंवा यांना पाहिल्यानंतर किंवा सर्वसामान्य लोक पोलीस स्टेशनला गेल्यानंतर किंवा वाहनधारकांना वगैरे अडवणूक केल्यानंतर याबद्दल जनतेच्या मनात काय पोलिसांच्याबद्दल आदर, तिरस्कार याबद्दल मला आपलं पण मत जाणून घ्यायचं आहे आणि या बाबतीत लोकांच्या पण सर्वसामान्य लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत या पण जरा हा विषय आपण हाताळावा ही माझी विनंती आहे.
विषयामध्ये आत्ताच तुम्ही बघितलं की माझ्या मित्रांना एक त्याच्या स्वतःची क्लिप करून पाठवले की त्याचा विषय पाठवला की त्याला काय म्हणायचं आहे, जनतेला अगर मला पोलिसांच्याबद्दल काय प्रतिक्रिया होतात, म्हणजे आपली मनस्थिती काय आहे, त्यांच्याबद्दल विचार काय ते. खरं वास्तविक मी मित्रांना सांगतो, थोडासा व्हिडिओ 2-4 मिनिटात होईल, समजून घ्या. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा पोलीस पायाला पिंढरीला असे निकॅप गुंडाळलेले असायचे आणि हाफ चड्डीवर असायचे. आणि त्यावेळेला की नाही अशी दहशत होती ना पोलिसांची की पोलीस मामा आलंय म्हणलं तर आम्ही जे काय ऐकत नव्हतो ना आईचं ते ऐकायचो, इतकी भीती त्यावेळेला होती. पण ती भीती आत्ताच्या मुलांना वगैरे राहिलेली नाही, हा फरक दिसून येतोय. दुसरी गोष्ट बघायला गेलं तर मित्रांनो की ट्रॅफिकच्या बाबतीत जर बघितलं तर ट्रॅफिकवाले जेव्हा खरं वास्तविक त्यांचं काम काय, त्यांची ड्युटी आहे की ट्रॅफिक कंट्रोल करणं, म्हणजे कुठं ट्रॅफिक जाम होणे याची दक्षता घेणं हे मूळ त्यांची ड्युटी आहे. आणि पब्लिकला मात्र काय वाटतं की पोलीस काय करतात की त्यांना बोलवतात, त्यांचं लायसन चेक करतात, कागदपत्र घेतात, त्यांना त्रास होतो वगैरे वगैरे. ही एक प्रतिक्रिया पोलिसांच्याबद्दल वाईट आहे, म्हणजे तिरस्काराची. तर मित्रांनो या घटना सगळेच पोलीस करतात असं नाही. म्हणजे थोडक्यात काय की 100 पोलीस असतील आणि त्यातल्या 5 पोलिसांनी जर चूक केली तर ते राहिलेल्या 95 पोलिसांच्यावर सुद्धा जातं. तसे एखाद्या कॉलनीमध्ये एखाद्या गल्लीमध्ये एक 2-4 पोरं टवाळकी असतील तर त्या कॉलनीचं नाव खराब होतं. तसं यांच्या बाबतीतही घडा लागलेलं आहे. तर मला दुसरी गोष्ट सांगायची की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अनेक लोकांची तक्रार येते, माझ्यावर खुद्द तक्रार येतात की पोलीस तिथले आदरातिथ्यानं बोलत नाहीत किंवा जे तक्रारदार येतात त्या तक्रारदारांना जास्त त्रास होतो, अशा पण आहेत गोष्टी. फक्त मला एकच म्हणायचं आहे की जी लोक सर्वसामान्य जनता आहे, त्यांना पोलीस स्टेशनचं काही माहीत नसतं, कुणाला काय बोलायचं काही कळत नसतं. मग ते पोलीस शिपाई कोण, API कोण, PI कोण किंवा DYSP कोण, हवालदार कोण, काही कळत नसतं त्यांना. ती एक जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे. त्यामध्ये सगळ्याला दादा, बाबा, मामा असं करत असतात आणि सर्वसामान्य पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी त्यांना किंमत देत नाही. तर माझी त्यांना एक विनंती आहे की सर्वसामान्य नागरिक जेव्हा येईल ना, तेवढं तुम्ही त्यांना आदरातिथ्यानं बोला. काय बिघडणार आहे हो? त्याच तोंडानं बोलायचं आहे की त्यांना आदरातिथ्यानं बोला, त्यांना त्यांची समस्या समजून घ्या. भले तुमच्याकडे एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण त्यांना शब्दानं हे करा, म्हणजे शब्द चांगले बोला की त्यांनी जाताना म्हणतील माझं नाही काम झालं चालेल, पण त्या दादानी माझं काम ऐकून घेतलं, मला व्यवस्थित बोलले. मी अनेक ठिकाणी बघतो, मी सांगली शहर पोलीस स्टेशनला सुद्धा परवा बघितलं, एका पोलीस अधिकाऱ्यांनी एक बाहेरगावची आटपाडी साईडची एक महिला आली होती, त्यांनी त्यांच्या जवळचे 2 बिस्किट पुडे त्यांना काढून दिले आणि म्हणले, मावशी घ्या खावा, घ्या तुम्ही खावा, तुम्ही जेवलेले नाहीये खावा, तुम्हाला मी पाणी आणून देतो. अहो ते अधिकारी बाहेर जाऊन स्वतः पाण्याची बाटली आणून त्यांना दिलं. किती आदर हो. मी खरं त्यांना सॅल्यूट मारतो त्या अधिकाऱ्यांना की तो माझ्या समोर सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये घडलेला किस्सा आहे. असं जर आपल्या देशात राज्यात जर सगळीकडे घडत गेलं तर पोलिसांच्या बद्दलचा एक आदर वाढेल. आणि जी काही अधिकारी वर्गातली एक संख्या अशी आहे की त्यांची बदली नुसती आपल्या जिल्ह्याला झाल्या म्हणलं तर तिथले जिल्ह्यातले गुंड सगळे घाबरून जातात. अशी काय कायांच्या नावात सुद्धा दम आहे बरं का. आणि काय काय अधिकारी करप्टेड आहेत वगैरे हे त्यांचं तसंही नाव आहे. तर मी म्हणतो की फक्त या अधिकाऱ्यांना किंवा पोलीस कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की जनतेचे आपण सेवक आहोत ही पहिली गोष्ट तुम्ही विसरू नका. आणि जनतेला आपली मदत हवी आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पण विसरू नका. आणि तुमच्याकडून त्यांना आदरातिथ्याची वागणूक द्यावी अशी माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की जेणेकरून जनतेमध्ये तुमच्याबद्दल तिरस्कार निर्माण होऊ नये असं मला वाटतं. आता माझा हा व्हिडिओ मी प्रसिद्ध करणार आहे, तर मी तमाम जनतेला सुद्धा विनंती करतो की मित्रांनो, तुम्हाला पोलीस मित्रांच्याकडून, माझ्या बांधवांच्याकडून, माझ्या अधिकारी वर्गांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत तुम्ही माझ्या कमेंट्समध्ये मांडा की जेणेकरून तमाम जनतेला अगर मला ज्यानं व्हिडिओ बनवायला लावला त्या मित्राला सुद्धा कळेल की पोलीस खात्याबद्दल जनतेच्या मनामध्ये कोणती भावना आहे. तर त्या भावना आपण व्यवस्थितरित्या चांगल्या शब्दामध्ये मांडाव्यात, कोणाचा अपमान होऊ नये याची दक्षता घ्यावी आणि मग आपल्या कमेंट्स कराव्यात अशी माझी विनंती आहे. आणि तुम्ही कमेंट्स कराल अशी इच्छा बाळगतो. आणि ज्या लोकांनी माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला इतर लोकांच्यापर्यंत पाठवायचा असेल तर तुम्ही फॉरवर्ड करा. आणि यूट्यूबला व्हिडिओ बघायचा असेल, माझे यापूर्वीचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही काय करा, सबस्क्राईब म्हणून जे चिन्ह येतं आहे त्याच्यावर टच करा, त्याच्यानंतर बेलचं चिन्ह येईल त्याच्यावर टच करा. आणि सगळे व्हिडिओ माझे रोजचे यायचे असतील तर तिथं ऑल हा शब्द येईल, त्याच्यावर एकदा टच करा. म्हणजे एवढी प्रक्रिया एकदाच करायची तर माझे रोजचे रोज व्हिडिओ बघायला मिळतील. आणि जे लोक माझा व्हिडिओ फेसबुकला बघतात ना त्यांनी लाईक द्या, एवढीच विनंती करतो. आणि या व्हिडिओला तुमच्या कमेंट्स द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.